नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास काही महत्त्वाचे सुखी जीवनासाठी उपयुक्त सल्ले सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सल्ल्यांना सुरुवात करूया. नंबर एक, लोकांकडून कोणत्याही प्रकारच्या अपेक्षा करू नका, यामुळे तुम्ही तणावमुक्त राहाल. नंबर दोन, देवाने जेवढं दिलं आहे त्यामध्ये आनंद मानायला शिका, कोणासोबतही स्वतःची तुलना करू नका. नंबर तीन, कोणतंही नातं जपताना आणि जोडून ठेवताना कोणत्याही प्रकारचा अहंकार किंवा स्वार्थी वृत्ती मनामध्ये ठेवू नका. नंबर चार, दुसऱ्यासोबत बोलताना तुम्ही स्वतःच्या मूडप्रमाणे न वागता पुढच्याची मनस्थिती समजून घ्या आणि त्याप्रमाणे त्याच्यासोबत बोला. नंबर पाच, बोलताना नेहमी मनामध्ये आपण योग्य बोलतोय का याचा विचार करा. बोलताना कधीही वाईट शब्दांचा वापर करू नका. नंबर सहा, स्वतःची चूक असेल तर मान्य करायला शिका आणि जर गैरसमज झाले असतील तर ते लवकरात लवकर वेळेवर दूर करा. नंबर सात, वाईट करणाऱ्या व्यक्तीबद्दल कधीही वाईट विचार करू नका किंवा त्याचे कधीही वाईट करू नका, त्याला मोठ्या मनाने क्षमा करा. नंबर आठ, जोपर्यंत खऱ्या गोष्टी समोर येत नाहीत, माहिती होत नाही तोपर्यंत कोणावरही खोटे आरोप करू नका किंवा कोणाबद्दलही वाईट बोलू नका. नंबर नऊ, आदर सन्मान हा मागून मिळत नाही तर तो स्वच्छ मन आणि चरित्र यामुळे भेटतो. नंबर दहा, कोणाशीही बोलताना पुढच्या व्यक्तीला पूर्ण नाव घेऊन स्पष्टपणे बोला. नंबर अकरा, स्वतःच्या भावनांवरती नियंत्रण ठेवायला शिका. नंबर बारा, यशस्वी व्यक्तीचा एक खरं सत्य म्हणजे ते कोणत्याही गोष्टीवरती वायफट वेळ घालवत नाही. प्रत्येक गोष्ट ही वेळेवरती करतात आणि वेळेला खूप महत्त्व देतात. नंबर तेरा, नेहमी पुढच्या व्यक्तीची मनस्थिती बघूनच त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करा. नंबर चौदा, पुढच्या व्यक्तीला बोलताना नेहमी त्याचे वय, परिस्थिती बघूनच बोला. वयाने मोठ्या असणाऱ्या व्यक्तींचा नेहमी आदर करा. नंबर पंधरा, बोलताना नेहमी मोजक्याच शब्दामध्ये आपली संपूर्ण बाजू मांडायला शिका. वायफट बडबड न करता स्वतःचा मुद्दा स्पष्ट करायला सगळ्यांसमोर मांडायला शिका. नंबर सोळा, ज्या गोष्टी तुमच्या संबंधित नाहीत त्या गोष्टीमध्ये मध्ये पडू नका. दुसऱ्याबद्दल सतत कोणत्याही गोष्टीची चौकशी करत राहू नका. नंबर सतरा, स्वतःची चूक असल्यास माफी मागायला उशीर करू नका आणि लाजू देखील नका. नंबर अठरा, बुद्धिमान स्वाभिमानी व्यक्ती व्यक्तीने कोणत्याही अशा प्रकारची चूक करू नये किंवा चुकीचे कृत्य करू नये ज्यामुळे लोक तुम्हाला बोट दाखवतील.
नंबर एकोणीस, देखावा करणारे आणि घमंडी लोकांपासून दूर राहा. देखाव्याला आणि घमंडीपणाला जास्त वय नसतं. नंबर वीस, वेळोवेळी मदतीला धावून येणारी आणि सुखदुःखात साथ देणाऱ्या व्यक्तीला कधीही धोका देऊ नका. त्याच्याशी कोणत्याही प्रकारचे कोणतेही खोटे बोलू नका. नंबर एकवीस, स्वतःच्या निर्णयावर ठाम राहायला शिका. कुणी कितीही काही सांगितले तरी स्वतःचे खरे आहे, स्वतःची बाजू पटवून द्यायला शिका. नंबर बावीस, भविष्याचा विचार करा, योजना आखा, परंतु आजपासूनच भविष्याची चिंता करू नका. उद्याची चिंता करत आजचा तुम्ही दिवस हाताने खराब करू नका. नंबर तेवीस, माणसाचे शरीर हे दिवसभर काम करते, परंतु त्याला राग, चिंता आणि तणाव या गोष्टीमुळे थकवा येतो. नंबर चोवीस, खोटं सांगून मन जिंकण्यापेक्षा खरं सांगून मनामध्ये राहा. खोटं जास्त दिवस लपून राहत नाही. एक खोटं लपवण्यासाठी शंभर खोटी बोलावी लागतात. नंबर पंचवीस, आपल्यामुळे पुढच्या व्यक्तीला त्रास होणार नाही याची नेहमी काळजी घ्या. नंबर सव्वीस, आयुष्यातील मोठे निर्णय घेताना नेहमी कोणाचा तरी सल्ला घ्या. त्यामुळे विचारांची देवाणघेवाण होते आणि तुम्ही योग्य तो निर्णय निर्णय घेऊ शकता. नंबर सत्तावीस, उत्तर देताना नेहमी विचार करून द्या, कारण तोंडातून एकदा शब्द बाहेर पडल्यानंतर तो माघारी घेता येत नाही.
नंबर अठ्ठावीस, पुढच्या व्यक्तीला इच्छा नसताना त्याच्याकडून कोणतीही जबरदस्ती करून कोणतेही काम करून घेऊ नका. नंबर एकोणतीस, स्वतःला दुःखी करून दुसऱ्याला आनंदी करण्याचा प्रयत्न कधीही करू नका. नंबर तीस, जे आहे त्यामध्ये खुश राहायला शिका. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये स्वतःचा आनंद शोधायला शिका. नंबर एकतीस, एखादी गोष्ट मनासारखी झाली नाही म्हणून त्या गोष्टीला दिवसेंदिवस भरू नक धरून बसू नका. ती गोष्ट सोडून पुन्हा नव्याने सुरुवात करायला शिका. आजच्या व्हिडिओमधील जर महत्त्वपूर्ण सल्ला तुम्हाला आवडला असेल तर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओमधील टिप्स जर आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा, व्हिजिट करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.